नमस्कार मंडळी, मटन बिर्याणी खायची म्हटलं ना खूप किचकट काम वाटत जर असेल ना तर या पद्धतीची मटन बिर्याणी नक्की बनवून बघा. ही बनवली होती संडे स्पेशल, म्हणजे रविवारी बनवली होती, त्यामुळे आज हा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. चला तर मग अशा पद्धतीची मटन बिर्याणी एकदा नक्की बनवून बघा. अगदी करायला सोपी आहे, अजिबात कोरडी होत नाही, अगदी चविष्ट बनते, अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. चला तर लगेच सुरुवात करूया. इथे अर्धा किलो मटण घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे अगोदर. त्यानंतर आपण याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक चमचा भरून आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, ही मी घरीच मिक्सरमध्ये बारीक केलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपण अजून पावडर मसाले घालणार आहोत. घरगुती मसाला जो मी घरी बनवलेला आहे तो एक चमचा टाकला. त्यानंतर गरम मसालासुद्धा एक चमचा भरून टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर थोडीशी हळदसुद्धा टाकायची आहे. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घरगुती जे मसाले असतील तुमच्याकडे ते तुम्ही इथे घालू शकता. त्यानंतर एक चमचा मी इथे लाल तिखट टाकून घेतलं. आता हा बिर्याणी मसाला आहे, तर एक चमचा मी बिर्याणी मसाला, एक चमचा धना पावडर टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये पुदिन्याची काही पानं टाकायची, तर माझ्याकडे सध्या थोडाच अवेलेबल होता त्यामुळे मी एवढाच टाक. मटन मॅरिनेट होत आहे तोपर्यंत मी खालून जाऊन घेऊन येणार आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. एक छोटी वाटी भरून इथे मी दही घेतलेलं आहे. दही जास्त आंबट घ्यायचं नाही, एकदम फ्रेश असं दही घ्यायचं आहे. त्यानंतर दही टाकून घेतलं, थोडीशी कोथिंबीर टाकली, सगळं छान असं मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. म्हणजे सगळे मसाले वगैरे एकत्र करायचे, सगळे मटण जे आहे त्याला व्यवस्थित असा मसाला लागला पाहिजे. चला तर इथे मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेलं आहे, सगळं मिक्स करून घेतलं. आता आपण याला एक तासासाठी असंच ठेवून देणार. जास्त मुरलं की एकदम मस्त असं हे बिर्याणी तयार होते. चला तर एक तासासाठी मी आता याला झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत आपण इथे भात शिजवून घेणार आहोत. तर इथे बिर्याणीचा जो तांदूळ भेटतो ना एकदम लांब लचक असतो बघा, अशा पद्धतीचा थोडा जुनकट घ्यायचा आहे पिवळसर रंगाचा, त्याने भात एकदम मस्त तयार होतो. आता अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहे, अर्धा किलो मटणासाठी अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे. याला स्वच्छ धुवून घेतलं आणि एक पंधरा मिनटं पाण्यामध्ये भिजवत ठेवायचं आहे. त्यानंतर आपण इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत, सगळ्याच प्रकारचे इथे खडे मसाले घेतले, अर्धा लिंबू घेतलेला आहे. आता कढाईमध्ये मी तीन तांबे पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी जास्त झालं तरी देखील चालणार आहे, परंतु कमी पडलं तर भात व्यवस्थित शिजत नाही. सगळे खडे मसाले टाकले, अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेतला. यामध्ये एक बी पडलेला आहे लिंबाचं, ते सुद्धा काढून घ्यायचं आणि पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर अशा पद्धतीची मटन बिर्याणी एकदा नक्की बनवून बघा, खूप मस्त आणि झटपट तयार होते. आता इथे मी तीन मीडियम साईजचे कांदे बारीक पातळ अशा पद्धतीचे कट करून घेतलेले आहे. एकदम सुटे करून घ्यायचे, हाताने मोकळे करून घ्यायचे, म्हणजे तळायला सुद्धा हा कांदा सोपा जातो. तर आता अगदी कडकडीत तेल गरम करायचं आहे आणि तेलामध्ये आपला हा कांदा मीडियम गॅस ठेवून तळून घ्यायचा आहे. जास्त बारीक गॅस करू नका, नाहीतर कांदा एकदम असा मऊ पडू शकतो.
तर मीडियम ते फुल गॅस करायचा आणि मध्यम असा हा कांदा जास्त लालसर न होता असा मीडियम झाला की लगेच काढून घ्यायचा आहे. तर खूप मस्त हा कांदा तळला जातो, एकदम पातळ कापला की लवकर तळतो. चला तर कांदा तळत आहे तोपर्यंत आपल्या इकडे भाताच्या पाण्याला उकळी देखील आलेली आहे. आता यामध्ये तांदूळ लगेच धुवून टाकायचा आहे किंवा धुतलेला होता लगेच उपसून टाकायचा आहे पाण्यातून काढून. तर अगदी मस्त आणि झटपट चविष्ट ही बिर्याणी तयार होते. एकदा बनवून बघा या पद्धतीने, अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. आणि चला आता सगळा भात मी यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि इथे फुल गॅस ठेवूनच मी हा भात शिजवून घेणार आहे, कारण पाणी जास्त टाकलेलं होतं. चला तर आपला भातसुद्धा शिजून झाला, मी त्याला काढून घेतलेला आहे. आता आपला एक तासानंतर मस्त मटणाला इथे पाणी सुटलेलं आहे दह्यामुळे, मिठामुळे. आता पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला आता शिजवून घ्यायचं आहे. तर कुकरमध्ये शिजवणार आहे, कारण मटण शिजण्यासाठी टाईम भरपूर लागतो, त्यामुळे इथे कुकरच घेणार आहे. गॅसवर कुकर ठेवून घेतलेला आहे. यामध्ये जो कांदा तळलेला तेल होतं तेच टाकून घेतलेलं आहे निम्मं, आता म्हणजे दोन चमचे इतकं. त्यानंतर तळलेला कांदा अशा पद्धतीचा दिसत आहे, थोडासा चुरगळून घालायचा आहे या मटणामध्ये, म्हणजे शिजायला टाकताना आपल्याला एकदम अशी चव देईल. चला तर आता थोडेसे खडे मसाले घेतलेले आहे. इथे फक्त काळी मिरी, दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि थोडंसं चक्री फूल घेतलं. आता या अर्धा चमचा बिर्याणी मसाला टाकून घेतला आणि जे मटण मॅरिनेट करून ठेवलं होतं ते सगळं टाकून घ्यायचं आहे. छान मिक्स करायचं. मटण शिजवताना गार पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. अगदी कडकडीत गरम म्हटलं तरी देखील चालू शकतं किंवा तुम्ही नॉर्मल गरम केलं तरी देखील चालणार आहे. तर त्या कढाईमध्ये मी कांदा तळला होता त्यामध्येच मी इथे गरम पाणी करून घेतलं. आता ते सगळं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आणि आपल्याला हे मटणाला व्यवस्थित असं पुरेल इतकं पाणी टाकायचं आहे. आता झाकण बंद करायचं आणि चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. काही मटण जे असतं ते लवकर शिजत नाही तर काही लवकर शिजलं जातं. बघू शकता पाच शिट्ट्या करून घेतल्या, मटण एकदम परफेक्ट असं शिजलेलं आहे. बघू शकता या पद्धतीचं. आता मी कढाईमध्ये ही बिर्याणी बनवणार आहे. एकदम मोठी कढाई आहे तर त्यामध्ये मी सगळं हे ओतून घेणार आहे. तर बाकीचा कांदा राहिलेला होता तो सुद्धा मी तळून घेतला. निम्मा कांदा मी तळायला टाकला होता, आता निम्मा मी ठेवलेला होता, त्यामुळे सगळा कांदा आता एकदम व्यवस्थित असा तळून घेतलेला आहे. बघू शकता या पद्धतीचा. आता कांदासुद्धा काढून घ्यायचा आहे आणि थंड करून घ्यायचा. चला तर भातसुद्धा शिजून झालेला आहे. आता हा भातसुद्धा आपण काढून घेणार आहोत. एका मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये तुम्ही याला काढून घेऊ शकता. तर पाणी बघू शकता बरं शिल्लक आहे आणि भात इथे सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेला आहे. जास्त पूर्ण भात शिजू नका, नाहीतर मग दम देताना एकदमच चिकट ही बिर्याणी तयार होऊ शकते. तर अगदी सत्तर ते ऐंशी हा भात जो आहे शिजलेला आहे सगळा आता एका मोठ्या ताटामध्ये काढून घेते, म्हणजे थंड होईल आणि एकदम मस्त अशी बिर्याणी आपली तयार होईल. तर कांदासुद्धा मस्त तळून अगदी कुरकुरीत झालेला आहे. रंग बघू शकता किती मस्त दिसत आहे. आता कुकरमधलं जे मटण जे शिजून घेतलं होतं ना ते आता मोठ्या मोठ्या कढाईमध्ये टाकून घ्यायचं. अगदी परफेक्ट असं शिजलेलं आहे.
म्हणजे नव्वद टक्के हे मटण जे आहे ते शिजलेलं आहे आणि दहा टक्के मटण आपलं शिजायचं बाकी आहे. आता त्यामध्ये थोडंसं पाणी जास्त असल्यामुळे मी आता मोठ्या कढाईमध्ये टाकून घेतलं आणि अगदी फुल गॅस ठेवून दहा मिनटं आपण हे पाणी पूर्णपणे आटवून घेणार आहोत. त्यानंतर आपण बिर्याणीला दम देणार आहोत. खूप मस्त आणि झटपट ही मटण बिर्याणी तयार होते. नक्की बनवून बघा या पद्धतीने. चला तर मटणमधलं पाणी जे आहे ते पूर्णपणे आटलेलं आहे. थोडंसं घट्टसरच करायचं आहे, आपला पातळ पाणी ठेवायचं नाही, नाहीतर बिर्याणी अगदी चिकट होऊ शकते. त्यामुळे यातलं पाणी जे आहे थोडं घट्टसर ठेवायचं. आता थोडीशी पुदिन्याची पानं टाकून घेतले, थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि जो रस्सा जो आहे तो पूर्णपणे आटलेला आहे. बघू शकता अगदी दाटसर असा झालेला आहे. याच पद्धतीचा आपल्याला हवा आहे. म्हणजे जो भात अर्धवट शिजायचा बाकी होता तो आणि मटण जे बाकी होतं ना ते पूर्णपणे ह्या पाण्यामध्ये शिजून निघणार आहे. चला तर आता इथे गॅस कमी करायचा आणि शिजवलेला भात यावरती टाकून घ्यायचा. एक लेअर पूर्ण भरवायची आहे, म्हणजे लेअर टाकले अगदी परफेक्ट असा हा चविष्ट भात तयार होतो किंवा ही बिर्याणी बनते. चला तर एक लेअर टाकून घेतलेली आहे. आता यावरती तळलेला कांदा टाकून घ्यायचा. कांदा खूप मस्त लागतो यावरती. तर आता तळलेला कांदा भरपूर असा टाकून घ्यायचा. त्यानंतर कोथिंबीर आणि आपल्याला यावरती पुदिना देखील टाकून घ्यायचा आहे. बिर्याणी मसालासुद्धा टाकायचा. पुदिन्यामुळे चव बिर्याणीची अप्रतिम लागते. बिर्याणीसाठी पुदिना हा हवाच असतो, त्याशिवाय चव येत नाही व्यवस्थित. चला तर कोथिंबीर पुदिना टाकून घेतला. आता बिर्याणी मसालासुद्धा थोडासा टाकून घ्यायचा आहे. तुम्ही ते चिकन बिर्याणीचा मसाला वापरला तरी देखील चालणार आहे. आता एक लेअर तयार झाली. आता दुसरीसुद्धा लेअर इथे मी टाकून घेणार आहे. म्हणजे भात टाकून घ्यायचा आणि पुन्हा हीच प्रोसेस करायची आहे. कोथिंबीर, पुदिना आणि कांदा टाकायचा तळलेला, त्यासोबतच यावरती पुदिनासुद्धा टाकून घ्यायचा आहे. बिर्याणी मसालासुद्धा टाकायचा आणि नंतर हा शेवटची लेअर झालेली आहे. दोन लेअर मी इथे दिलेले आहेत. तर अर्धा किलो मटनसाठी इथे अर्धा किलो तांदूळ वापरलेला होता, शिजून थोडा जास्त झालेला आहे. तर आता सगळं इथे तयार झालेलं आहे. मस्त लेअरसुद्धा दुसरी. आता यावरती एक चमचा भरून तूप टाकून घ्यायचं. वितळून हे एक चमचा भरून इतकं तूप होईल इतकं असं तूप टाकून घेतलेलं आहे. आता याला आपण बंद करून ठेवणार आहोत. एक मोठं ताट्यावरती झाकण ठेवायचं. यावरती मी वरवंटा ठेवलेला आहे. जड वस्तू तुम्ही काही ठेवू शकता. आणि त्यानंतर यातलं झाकण काढून बघूयात. तर बघू शकता इथे बिर्याणी मस्त तयार झाली. लगेच मी दहा मिनिटांनी झाकण काढलेलं, अगदी कमी गॅसवर ठेवलेलं होतं. चला तर बिर्याणी इथे तयार झालेली आहे. मस्त गरमागरम प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर कशी वाटली तुम्हाला ही मटन बिर्याणी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा आणि अशा पद्धतीची मटन बिर्याणी एकदा नक्की बनवून बघा. अगदी मस्त अशी रसरशीत ही बिर्याणी तयार झालेली आहे. तर किती सुंदर दिसत आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही मटन बिर्याणी रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा. बघू शकता किती मस्त अशी मटन बिर्याणी तयार झालेली आहे. गरमागरम बिर्याणी, त्यासोबत कांदा आणि लिंबू अप्रतिम लागतं. चला तर इथे गरमागरम बिर्याणी तर वाढून घेतली, तर तुम्हीसुद्धा बनवून बघा या पद्धतीची बिर्याणी. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.